Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहे Narendr Gharat, जे खूप छान कलाकार आहेत.
या बायका आवरा मेकअप करतान, आवरा पावडर लावतीन, आवरा फाउंडेशन लावतान, का यांचं नवर यांच्या समोर यांचा बापूस वाटतान. ये ये बस ये बस ये, होतीस तरी गया.
अरे, घरात जराशी भांडी राहिलेली ती घासत होतो.
अगं ती भांडी बाजूला ठेव, इथं आमची मम्मीच मामाशी पोरगी बघितली आता ती भांडी घासायला येईल घरी आमचे.
मग मला का तुला भांडी घासायला नेवायची आहे?
अरे नाही नाही, थांब थांब.
आणि दिवाळीच्या निमित्तावर आज हा पॉडकास्ट इथे आपण करणार आहोत त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी रंगणार आहेत. सो Narendr Gharat, तुम्ही इंट्रोडक्शन द्या सर्वात अगोदर.
अ, नमस्कार, मी Narendr Gharat, आगरी कोली कलाकार आणि सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी खरंच खूप छान जावो आणि सेफ्टीची पण काळजी घ्या.
हम्म.
लहान मुलांची स्पेशली काळजी घेणं गरजेचं आहे फटाकडे वगैरे वाजवताना.
बरोबर बरोबर.
सो Narendr Gharat, आपण जे जे कामं आजपर्यंत केलेली आहेत, सो नरेंद्रने आजपर्यंत भरपूर अशी कामं केलेली आहेत, काही पुरस्कारांनी देखील ते सन्मानित आहेत. आणि मला सर्व सांगा की तुम्ही जेव्हा ही सुरुवात केली स्टार्टिंगला, तेव्हा काय तुमची एज असेल किंवा कधीपासून रुची वाढली, पहिला ब्रेक वगैरे?
जवळजवळ हा, जवळजवळ मी पंधरा वर्षाचा होतो तेव्हापासून आम्ही पथनाट्य सादर सादर करायला लागलो.
अच्छा, ओके,
गावोगावीमध्ये जाऊन स्वाध्याय परिवारामार्फत आम्ही पथनाट्य गावागावामध्ये सादर करायचो.
अच्छा,
तेव्हा एक आवड होती, म्हणजे ती दोन ते तीन वर्ष आम्ही ते काम केलं. त्याच्यानंतर मध्ये खूप गॅप पडला, जेणेकरून त्याच्यातून बाहेर यायला लागलं, कारण अ, जिम्मेदारी होती जॉब विषय, कारण जॉब पण पाहिजे.
बरोबर बरोबर,
त्याच्यानंतर मग ते मध्ये गॅ भरपूर गॅप पडला, जवळजवळ दहा वर्षाचा ते मध्ये गॅप पडला. त्याच्यानंतर आपल्या आतमध्ये कला तर होती, पण लॉकडाऊन लॉकडाऊन लागला.
डेफिनेट,
त्याच्यानंतर मला दिगंबर काका भेटले. अ, त्यांच्यामार्फत त्या इथं दि- भैरवनाथ कलाप्रेमी चॅनल हा चालू केला होता, फक्त चालू केला होता.
बरोबर बरोबर,
माझी त्यांच्याशी ओळख होती, मी त्यांच्याशी संपर्क साधला. तेव्हा ते म्हणाले की आपण करूया काहीतरी व्हिडिओ आम्ही बनवतो, तू पण ये, कॉमेडी आपण व्हिडिओ चालू करूया. मग त्याच्यामार्फत आम्ही व्हिडिओ चालू करायला लागलो. जवळजवळ भैरवनाथ कलाप्रेमीमध्ये मी पन्नास प्रोजेक्ट केलेले आहेत आगरी कोली व्हिडिओ.
अच्छा,
हां, आणि इंस्टाग्रामवर माझ्या कॉमेडी रील आहेत, जवळजवळ दोनशे प्लस कॉमेडी रील आहेत. यूट्यूबवर आहेत, इंस्टाग्रामवर आहेत.
ओके.
हां.
सो गाईज, माझी पण जनरली सेम स्टोरी आहे. मी पण खूप अगोदरपासून करत होतो, पण तेच जसं तू म्हणालास की लग्नानंतर गॅप, जबाबदारी, मग खूप मोठी गॅप होती.
हम्म, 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 हम्म.
आणि मी देखील जे कमिंग अप केलेलं आहे, जे कमबॅक केलेलं आहे, ते दिगंबर दादांच्या बरोबरच केलेलं आहे मी पण.
हां, बरं.
आणि त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट्स वाढले
हम्म, बरोबर बरोबर.
आणि खूप छान डायरेक्शन असतं त्यांचं, प्रोडक्शन वगैरे खूप छान असतं.
हो,
आणि स्पेशली त्यांचा मुलगा अनमोल वगैरे तो देखील बऱ्यापैकी हँडल करतो, कारण शूटिंग वगैरे, एडिटिंग वगैरे मोस्टली हे सर्व अनमोल छान करतो.
बरं, हो हो. बरं.
आणि त्याच्यानंतर बाहेर कुठे काय कामं कोणाबरोबर दिगंबर दादांच्या व्यतिरिक्त?
अ, दिगंबर काकांच्या व्यतिरिक्त आम्ही आता ज्येष्ठा जी बालकलाकार आहे, तर त्यांच्या म- ते तिला घेऊन आम्ही आता थोडेसे शॉर्ट व्हिडिओ बनवतो, म्हणजे समाज प्रबोधनावर, जेणेकरून ते लोकांपर्यंत पोचावे.
हो. अच्छा. ओके, सोशल मेसेज.
आता हां, सोशल मेसेज जेणेकरून लोकांपर्यंत पोचावे. आता कसं आहे, मला थोडं छोटं बाल वगैरे आहे आमचं, त्याच्यामुळे मला वेळ तर जास्त भेटत नाही.
डेफिनेटली.
त्याच्यामुळे जेवढं शक्य होतंय तेवढे आम्ही व्हिडिओ करतो, जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा कार्य करतो, जेणेकरून आपली कला ही टिकून राहील. आणि हं, चालू आहे.
म्हणजे कुठे ना कुठे चालू आहे, पूर्णपणे बंद नाहीये.
नाही नाही, पूर्णपणे बंद नाही. जसं टाइम मिळतो त्याप्रमाणे आम्ही करत जातो आणि पुढे पण आपण करतच राहू राहणार आहोत असं आहे.
बरोबर. सो नरेंद्र, मी असं ऐकलेलं आहे ही जी कला तुझ्या अंगामध्ये आहे, डेफिनेटली तुझे हे सर्व काही करतोयस, सो ही कला तुझ्या वडिलांपासून तुला लाभलेली आहे. तुझे वडील देखील काहीतरी कलाकार होते मला वाटतं समथिंग.
हो हो, नक्कीच. ते एक बँजो मास्टर होते असे बोलतात की तीस ते चाळीस वर्ष अगोदर ते बँजो वगैरे वाजवायचे, खूप छान बँजो वाजवायचे, ऑर्डर्स वगैरे घ्यायचे.
अच्छा. हो, नाही ऐकलेलं आहे मी.
मग ती हां, ती कला म्हणजे त्यांच्यामध्ये होती आणि त्यांचं ते कलेचा वारसा करत आम्ही आता पुढे पुढे आलेलो आहोत. आणि थोडी मला गाण्यांची पण जरा आवड होती, गाणी वगैरे लिहायची, गाणी रेकॉर्डिंग करायची.
बरोबर.
त्याच्यानुसार मी क- बहुतेक तीस ते चाळीस गाणी तरी मी रेकॉर्डिंग केलेली आहेत, यूट्यूबला वगैरे आहेत, किंवा रायटिंग करून पण बऱ्याच सिंगरांना दिलेली आहेत गाणी.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये हां, रायटिंग वगैरे करायची.
अच्छा, म्हणजे तू रायटिंग वगैरे पण करतोस.
त्याच्यानंतर तो पार्ट सोडून त्याच्यानंतर कलेला आपला व्हिडिओमध्ये आलो, त्याच्यामुळे तो थोडा बाजूलाच राहिला गाण्यांचे वगैरे. हम्म.
नक्कीच नक्कीच. म्हणजे नरेंद्र बघा, तुम्ही बरंच काय काय करतोय, म्हणजे रायटिंग करतोय, ऍक्टिंग करतोय, छोटे छोटे शॉर्ट्स जे सोशल मेसेजेस आहेत त्याच्यासाठी तू काम करतोयस.
हम्म. हम्म. हम्म.
नाही, खरंच खूप छान. माइलस्टोन काय असं आठवतं की बाबा <clears throat> लाईफमध्ये हा खूप छान प्रोजेक्ट झालेला किंवा काहीतरी स्पेशल भेटलं होतं कुठे पुरस्कार वगैरे?
हां, पुरस्कार द्रोणागिरी भूषण पुरस्कार मिळालं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर भूमिकन्या सन्मान पुरस्कार मिळालं होतं आणि चाइल्ड केअर सामाजिक संस्था आहे त्याचं पण विशेष सन्मान पुरस्कार मिळालं होतं. आणि यूट्यूबला जे आमची एक व्हिडिओ होती बंट्यानी पलवली बबलीला, त्या व्हिडिओमार्फत खूप म्हणजे प्रेम भेटलं होतं, कारण तीन लाखापेक्षा जास्त व्ह्यूज त्याचे झालेले आहेत.
ओके.
अजूनपर्यंत ती व्हिडिओ लोक बघतात आणि अजूनपर्यंत लोकांचे म्हणजे मॅसेज वगैरे येतात, तर ते खूप छान वाटतं असं.
आणि कोणत्या चॅनलला आहे तो व्हिडिओ?
अ, भैरीनाथ कलाप्रेमी चॅनलवर आहेच बहुतेक सगळे व्हिडिओ आहेत, खूप छान व्हिडिओ आहेत.
ओके.
अ, अ, बरेच असे आहेत, अ, मेवणे दीर शाने असे याचे पार्ट वगैरे असे बनवलेले आहेत. हां.
डेफिनेटली, कारण त्यांचे विषय हे कॉमेडीवाले स्पेशल असतात, म्हणजे कॉमेडीमधून काहीतरी सोशल मेसेज एंडिंगला.
हां, हां, जत बरोबर. हां, जत जत्रेची तयारी वगैरे असे भरपूर असे व्हिडिओ आहेत. तर ते लोकांना मी आवर्जून सांगते की तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील किंवा बघ बघायचे असेल तर भैरवनाथ कलाप्रेमी या चॅनलवर जा आणि नक्की व्हिडिओ बघा.
सो नरेंद्र, मी असं ऐकलेलं आहे की तुमची वाईफ देखील ऍक्टिंग करते आणि त्यांना पण अ, काहीतरी पुरस्कार वगैरे भेटलेला बहुतेक.
हो, तुम्ही बरोबर बोलल्यात. अ, तिला पण भूमिकांना सन्मान हा पुरस्कार मिळाला होता आणि ती पण माझ्यासोबतच काम करते.
अच्छा.
जवळजवळ तिचे पण तेवढेच प्रोजेक्ट झालेले आहेत माझ्यासोबतच.
अच्छा.
आणि आता आमचं कसं छोटं बाल असल्यामुळे त्याला तिला पण थोडा वेळ भेटत नाही.
हो, बरोबर बरोबर.
पण आम्ही लवकरच कमबॅक करू, जेणेकरून अ, आपली कला टिकून राहील आणि नवीन नवीन व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवता येईल.
नाही, नक्कीच बरोबर आहे, कारण फर्स्ट प्रायोरिटी तीच आहे, कारण अ, लहान बाल सांभाळायचं म्हणजे खूप जबाबदारीचं काम आहे.
हम्म. बर बरोबर.
आणि त्यानंतर डेफिनेटली तुमच्या अंगामध्ये कला आहे म्हणजे तुम्ही परत यालच आणि अ, नक्कीच तुम्ही याच्यापेक्षा खूप छान कराल.
हम्म.
तुम्हाला विशेष आहेत आपल्याकडनं. आणि बाकी सध्या रनिंगमध्ये काय चालू आहे?
आता रनिंगमध्ये असंच अ, छोटे छोटे प्रोजेक्ट असतात जे एक एक मिनिटाचे किंवा आपले स्टेटसला लावतो आपण व्हिडिओ जे जे समाज प्रबोधनावर असतात, ते आम्ही आता काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
अच्छा. ओके.
अ, बरेचसे असे स्क्रिप्ट आहेत आमच्याकडं, तेच आता रनिंग घेणार आहोत आम्ही आता.
ओके. मग हे इन्स्टावर आहेत की युट्यूब दोन्ही?
हं. हा, इंस्टावर पण आणि युट्यूबला पण आम्ही करणार आहोत.
शॉर्ट्समध्ये पण टाकता?
हा, शॉर्ट, कारण आता जेणेकरून लोक पण ज- मोठी व्हिडिओ बघायला कंटाळलेले आहेत का जास्त तेवढे व्हिडिओ कोण बघत नाही.
नाही, बरोबर बरोबर. लेंदी कोणी बघत नाही, एवढा वेळ पण नाही.
जेणेकरून आपण एक मिनिटामध्येच आपण पूर्ण त्याच्यामध्ये मेसेज द्यायचा, ते लोकांना पण बघायला आवडेल. हेच आता प्रोजेक्ट आम्ही चालू करणार आहोत.
नक्कीच.
हम्म.
आणि ते मग ट्रेडिशनल वगैरे असतात का? म्हणजे काही सण असेल काय असेल त्याच्या हिशोबाने मॅनेज करून?
हां. हां, काही म्हणजे सण आल्यावर पण सणावर आता समज पंधरा ऑगस्ट आलेली आहे आपली, तर पंधरा ऑगस्टला आपण कर किंवा दिवाळी आलेली आहे तर दिवाळीच्या हां, तसं सब्जेक्ट असेल किंवा जर बाय चान्स जर मधली कुठली ॲज अ स्क्रिप्ट असली तर ती पण मध्ये बनवून आम्ही टाकून देतो मग इंस्टाग्रामवर किंवा युट्यूबवर.
बरोबर. तसा सब्जेक्ट असतो. बरोबर. ओके. म्हणजे ते फक्त कॉमेडी आहे की ओनली सोशल मेसेज?
हां. नाही, फक्त सोशल मेसेज असतो फक्त.
अच्छा.
कॉमेडी शक्यतो तरी नसतोच कॉमेडी.
ओके.
सोशल फक्त मेसेज असतो लोकांपर्यंत, जेणेकरून तो मेसेज पोहोचावा हीच एक अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच. आणि मग आता सध्या मिसेसची गॅप आहे, तुमचं हे सर्व छोटं छोटं चालू आहे.
हा हो. <chuckles> हा, आता मी हो, छोटे छोटे चालू आहे. ती पण कमबॅक करेल, पण थोडा त्यासाठी वेळ लागेल.
बरोबर.
हा.
पुढे माइंडमध्ये काय आहे का, काय असं ठरलंय काहीतरी अ, करायचं किंवा एखादा रोल असा असतो की बाबा एक इच्छा असते की असा रोल लाईफमध्ये आला पाहिजे, असं काय आहे का?
एक इच्छा म्हणजे असं एक स्वप्न तर आहे माझ्या मनात की जेणेकरून आपलं एकविरायचं गाणं किंवा एकविरायची किंवा स्टोरी किंवा काय असो, ते आपण फॉरेनला जाऊन शूट करायचं. असं एक माझं एक स्वप्न आहे. ते स्वप्न नक्कीच प्रयत्न करेन मी.
नाही, खरंच खूप डेफिनेटली खूप अ, मोठी अशी आहे, पण ती डेफिनेटली होऊ शकते, कारण जर अ, आपली तयारी असेल, इच्छा असेल तर ते पण होऊ शकतं.
हां. हम्म. हम्म हम्म हम्म. हां. बरोबर. बरोबर बरोबर.
सो गाईज, नरेंद्र बरोबर गप्पा गोष्टी खरंच खूप छान होत आहेत आणि हा पॉडकास्ट देखील तेवढाच इंटरेस्टिंग होत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा पॉडकास्ट जास्तीत जास्त शेअर करा.
बाकी नरेंद्र सांग, अं, लहानपणाची जी लाईफस्टाईल होती आणि जी आत्ताची आहे याच्यामध्ये तुला काय असं वाटतं, स्पेशल कोणती होती?
अ, लहानपणाची पण चांगलीच होती आणि आता पण चांगलीच आहे. लहानपणी फक्त आपण अभ्यासाकडे लक्ष द्यायचो, पुढं काय कला पण होती पण त्याच्यात पण वेळ काढायचो.
बरं बरं.
आता पण तशीच लाईफस्टाईल आहे की जेणेकरून आपण जॉब करून पण कलेसाठी वेळ काढतो, कारण कला ही आपली टिकली पाहिजे, पुढं जाऊन कला टिकली पाहिजे.
नक्कीच.
आणि आपली भाषा आहे आगरी कोली, ती साता समुद्र पार पार तिला न्यायची आहे आपल्याला, त्याच्यासाठीच आपण हे सगळे प्रयत्न करतो.
नाही, खरंच खूप मोठी गोष्ट नरेंद्र भाई ते सांगतोय की अ, आगरी कोली जी भाषा आहे आपली आणि जी संस्कृती आहे स्पेशली भाषेबरोबर ती आपली संस्कृती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. आणि मी एक सर्वांना एक फक्त एक मेसेज देण्याचा माझा प्रयत्न आहे की आजकाल इंस्टाग्रामवर जो तो फॉलोअर्स आणि लाईकसाठी फक्त काही पण व्हिडिओ टाकतो, ह्या हे ज- याच्या बदली आपण चांगले चांगले सॉन्ग बनवले किंवा आपल्या आगरी कोली भाषेवर कुठली व्हिडिओ बनवली तर ते उलट जास्त चांगलं होईल असं मला तरी वाटतंय. हम्म, हम्म, हम्म,
डेफिनेटली गाईज, एंटरटेनमेंट करत असताना तुम्हाला हा भान असणं गरजेचं आहे की आपण काय करतोय आणि हे चांगलं आहे की नाही.
हम्म, हम्म, बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्याला एंटरटेन करणं आणि किंवा त्याच्यातून काहीतरी सोशल मेसेज देणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म, बरोबर. हम्म,
हा असा धांगडधिंगा करून बरेचसे लोक फेमस होतात पण त्याला लाईफ नाही आणि तशी इज्जत पण नाही आहे.
बरोबर. बरोबर. फक्त फॉलोअर्स वाढवण्यासाठी हे फक्त प्रयत्न सगळे सगळ्यांचे चालू आहेत जास्त तर. कमी असे कलाकार आहेत जे आपली कला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, बाकी सगळे फॉलोअर्स फॉलोअर्स म्हणजे अ, पाचशे के एवढे असले म्हणजे मी एकदम मोठा माणूस झालो असं त्याच्यामधलं काही नसतं.
ना, मी तर असं सांगेन की तो टार्गेट पकडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामाला महत्त्व द्या, तुम्ही तुमचा हंड्रेड पर्सेंट द्या.
हम्म, बरोबर. बरोबर.
बाकी जर तुमचं काम चांगलं असेल तर ते डेफिनेटली सर्वांपर्यंत पोहोचेलच.
बरोबर. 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 तेच.
आणि बाकी काय सांगशील, असं अं, फिरायला वगैरे आवडतं कुठे?
फिरायला तर आवडतं खूप, पण आपले जे कला सध्या थोडं बिझी आहे, कारण आपली कला पण टिकवायची आहे, सोबत जॉब पण आहे, घरची जिम्मेदारी पण आहे, त्याच्यामुळे सगळं सर्वांपासून थोडा लांब आहे.
आता सध्या जबाबदारी आहे. बरं. बरं.
तर ते पण होऊन जाईल, पण थोडा वेळ लागेल असं आहे.
नक्कीच. आणि फूडी वगैरे असं का खायला काय आवडतं असं?
हम्म. फुडी वगैरे असं काही नाही, जे आपण समोर आहे ते आपण खाऊ. कारण आपण कसे अगोदर परिस्थिती आमची जरा वेगळी होती, त्याच्यामुळं आपण कसला म्हणजे हे नाही करते बाबा मला हेच खायला पाहिजे का मला तेच खायला पाहिजे. आपण चटणी भाकरी खाऊन आपण मोठा झालेलो आहे, त्याच्यामध्ये आपल्या समोर जे ताटात वाढलेलं आहे ते आपण आनंदाने खाणार.
नक्कीच गाईज, नरेंद्र आता जसं बोलतोय तर ह्याच्यावरनं समजतं की त्याला परिस्थितीची जाणीव आहे आणि जे काही जुने दिवस होते तो अजून विसरलेला नाहीये.
हम्म, हम्म,
आणि प्रत्येकाचं डेफिनेटली असं असायला पाहिजे. तुम्ही आज कितीही स्पेशल खा किंवा कुठे फाय स्टारला जा, पण जे जुनी आपली ही होती संस्कृती होती, आपलं जे खाद्य संस्कृती त्याला आपण म्हणू शकतो, आणि ते डेफिनेटली नरेंद्रने लक्षात ठेवलेलं आहे.
हम्म, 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 बरोबर. हम्म.
सो गाईज, नरेंद्र बरोबर गप्पा गोष्टी खरंच खूप छान रंगलेल्या आहेत आणि हा पॉडकास्ट तेवढाच इंटरेस्टिंग झालेला आहे, मस्त झालेला आहे. तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नरेंद्रला देखील फॉलो करू शकता तुम्ही. तू जरा इन्स्टा I D सांग सर्वांना.
अ, माझा इंस्टाग्राम I D आहे Narendr Gharat ऑफिशियल. या इंस्टाग्राम I डीला तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला चांगले चांगले कॉमेडी रील आपल्या समाज प्रबोधनावर जे व्हिडिओ काढतो ते तुम्हाला बघायला भेटतील नक्कीच.
चला तर गाईज, धन्यवाद.